Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि माझी साडी बघून घ्या, ब्लॅक. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आमची संक्रांती आहे ऑफिसमध्ये.
चालू हो गया.
चालू हो गया हमारा सुबह सुबह. आपको चाय पीना है?
नहीं नहीं नहीं.
नहीं पीना है उसको चाय. ये हमारा चाय है. या चहा प्यायला सगळ्यांनी. अरे बाबा, दरवाजा उघड. आज भंडारा खायला जाणार आहे आम्ही लोक. मैं उसके लिए तो स्पेशली. क्या चालू है?
ये हमारा बैक शो चालू है.
फोटोशूट चालू है.
हात कसं ठेवू? अरे, कसं बी ठेव, असं ठेव. 1, 2, 3, start. नहीं आया,
नहीं है, नहीं है, इतना परफेक्ट नहीं है जितने इनका परफेक्ट है.
ऐसा हाथ रखो, ऐसा जैसे इन्होंने रखा. कसं ठेवणे का?
ऐसा माथे में.
हाँ. 1, 2, 3, स्टार्ट. पल्लू नहीं.
आया आया आया, आ गया.
इथं यांचं वेगळंच फोटोशूट, तिथं त्यांचं वेगळंच फोटोशूट आणि यांचं वेगळंच फोटोशूट. यांचं आले खाऊन.
हाय.
कैसी दिख रही है मेरी यूट्यूब फॅमिली को बताना. पहिल्यांदा साडी घातली?
येस.
खरंच?
खरंच बोलते मी.
सिरियसली पहिल्यांदा घातली?
येस.
कशी वाटते आमची करीना, सांगा.
मला रिप्लाय करा.
तिला रिप्लाय करा कमेंटमध्ये. रोजच्या प्रमाणे मी आले आहे कामावरनं घरी आणि घरी येऊन बघते तर काय, आमच्या मॅडम टेन्शन घेऊन बसल्यात. टेन्शन, टेन्शन, टेन्शन. त्यांना आलंय खूप मोठं टेन्शन आणि मला जेवण बनवायचं, पण त्यांचं टेन्शन काय ते आपण पहिलं ऐकूया. मॅडम रडतायत वाटतं. टेन्शन आलंय तुम्हाला? कशाचं?
पैशाचं.
पैशाचं टेन्शन आलंय बघा माझ्या स्वराला. किती तारखेपर्यंत?
आई, 25 तारखेपर्यंत.
अभ्यास करत होती आणि अभ्यास करता करता म्हणती, मम्मी, मला टेन्शन आलंय. सांग, कशाचं टेन्शन आलंय तुला?
पैशाचं लय.
पैशाचं? कसले पैसे?
पैसे. आता हा महिना कसा निघन, या महिना कसा काढायचा, आता बिना पैशाचं काय करायचं?
सगळ्यात जास्त पैसे या महिन्यात खर्चले कुणी? सगळ्यात जास्त पैसे या महिन्यात कुणी खर्चले, सांग ना, उत्तर दे. हा, सगळ्यात जास्त पैसे या महिन्यात, खरं खरं सांग, खरं मनाने एकदम प्रामाणिक सांग, कुणी खरचले?
तू.
मम्मीने खरचले? कशाला कशाला?
काय माहिती.
अच्छा, मम्मी पण मम्मीचे पैसे संपायला पाहिजे ना, तुला कशाला टेन्शन येईल मग?
लईच टेन्शन आहे माझं. काय सांगायचं आता.
लईच टेन्शन आहे तिचं, तिला <laughs> काय सांगायचं आता म्हणती येडू. हे टेन्शन आहे की आता मला घरात मॅगी नाही भेटणार, <laughs> पिझ्झा नाही बसणार.
ते ते नाही, दुसरे.
मग दुसरं कशाचं आहे? लवकर लवकर बोल, दुसरं कशाचं आहे?
कटर होऊन सांगायला लागेल.
हा,
पिकनिकचं.
पिकनिकचं टेन्शन आहे. आली मुद्द्यावरती, मेन मुद्द्यावरती आली. कठोर होऊन सांगायला लागन म्हणती. ही तिच्या मेन मुद्द्यावरती आली, म्हणती कठोर होऊन सांगायला लागल. म्हणजे मी तिला ह्यावेळेस म्हटलं, स्वरा ह्यावेळेस पगारापेक्षा जास्त खर्च झालेले आहेत ह्या महिन्यात, तर थोडंसं आपल्याला बाहेरचं बंद करायला पाहिजे. तर तिला तेव्हापासून ते टेन्शन आले आणि तिचं टेन्शन येऊन तिचं थांबले पिकनिकपर्यंत. तिला असं वाटतं की मला ही लोकं पिकनिकला पाठवतात की नाही. पण खरं सांग, तुला रात्री पप्पांनी पैसे दिलेत ना?
हम्म.
मग
मला वाटलं ते तू घेणार आहे, तू बोलन की नको या वर्षी नको.
असं तुला वाटलं ना तर एकदम बरोबर वाटलं. ह्या वर्षी कॅन्सल कर, ह्या वर्षी कॅन्सल कर, ह्या वर्षी थोडेसे पैसे कमी आहेत, आपण पुढच्या वर्षी जाऊया पिकनिकला.
नाही ना.
हा,
नाही ना.
म्हणजे हिला टेन्शन आलेलं. मी म्हटलं की थोडंसं बाबा ह्या महिन्यात खर्च जरा कमी करूया, तर तिला हे टेन्शन की मला दिलेले पैसे मम्मी मला देते की नाही रिटर्न, की मम्मी ते माझ्याकडनं घेती, हे टेन्शन आलेलं ना.
हा.
हे टेन्शन आलेलं. बघू आता काय होतंय, तुझ्याजवळचे पैसे घेते की काय करते ते.
नाही घेऊ, नको घेऊ ना.
हे बघा, आज संक्रांतीमुळे मी घातली होती ब्लॅक आणि पिंक, माझी फेवरेट साडी. सर तू पण ब्लॅक घालायला पाहिजे होतं किंवा दुसऱ्या कलरचं.
ब्लॅक आहे.
ब्लॅक नाही आहे हे, ब्ल्यू आहे, ब्ल्यू.
हा, मग असू दे.
पिल्लू माझं गुन्नू आहे, माझं गुन्नू, गुणाचं बाळ आहे माझं. त्याला टेन्शन येतं, बापरे आम्हाला पण टेन्शन येतं, आम्ही तर विचार पण करत नाही एवढा पुढचा, पण ही त्याच्या पण पुढचा विचार करून मोकळी झाली.
काय?
चला जेवण बनवूया, हिच्या नादी लागत राहिलं तर माझं जेवण पण बनवायचं राहील. आणि काय बाबा लोक सांगतात काय घरात बसूनच परत व्हिडिओ बनवता, मग काय करायचं आम्ही, जेवढं आमच्याच्याने बाहेर बनवायला होतं तेवढं आम्ही बनवतो. आणि सगळ्यात जास्त व्हिडिओ बनवायची मज्जा माझ्या मते तरी घरातच आहे, कारण की मला हिच्यासोबत व्हिडिओ बनवायचे असतात, हिचं टेन्शन असं बघायचं असतं मला.
ती लिटरली मी घरी आली ना तेव्हा मला सारखी म्हणजे टेन्शन आलं, टेन्शन आलं. अरे कशाचं टेन्शन आलं मला माहिती नाही. आत्ता कळलं तिला. तिला असं वाटलं की मला पिकनिकला जायचं आहे, माझे पैसे पिकनिकचे मी घेतलेत आणि ते मम्मीने माझ्याकडनं घेतले तर, पण नाही. अजून तू साचव पिकनिकचे पैसे आणि तू तुझ्या पिकनिकला जा.
फक्त 500 रुपयात साचवायचे.
ते तुझं तू साचव, आमच्याकडनं घेऊ नको फक्त.
मग जाऊ शकते ना?
हो, नक्की जाऊ शकतो. On camera.
500 रुपये भेटले जाऊ शकते ना?
ते ते आमच्याकडनं नाही घ्यायचं, आमच्याकडनं संपलेत आता.
ओके.
बॅगेत शोधायचे आहेत का?
400 रुपये आहे, फक्त 100 रुपये पाहिजे.
संपलेत ते पण, आमच्याकडे नाही आहे 100 पण.
I will try.
हां, I will try. ही किती पैसे काढून आणि मला ओरडा बसतो की ही माझ्या पॅन्टीला हात लावती, पॅन्टीतनं पैसे काढून घेते आणि तो चोर हा आहे.
ए, मी नाहीये.
<laughs>
मी नाहीये.
सकाळी जाताना घेते ना?
नाही, फक्त 20 रुपये घेतले तर काय झालं?
20 रुपये घेते फक्त ती. चालेल, चला आपण बनवूया जेवण. आणि ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, ब्लॉग जे पण असेल ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला चला, लवकर लवकर आमचे फॉलोअर्स वाढवा.